तर नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बागडे. तर आम्ही खूप शोधलं, आम्हाला जे छोटे बागडे भेटले. पहिल्यांदा आम्ही एवढे छोटे बागडे पाहिले. तर आपण आज यांचं फ्राय करणार आहोत. तर पहिलं आपण त्यांना चांगलं साफ करून घ्यायचं, जसं मी तुम्हाला दाखवते आहे. आणि स्टार्टिंगला जे छोटेसे विंग्स आम्ही कट केले ते नाही केले तरी चालेल, because ते खूप छोटे आहेत आणि ते कट होत नव्हते 2-3 बागड्यांचे. सो आम्ही ते असेच घेतले.
बांगडा शिजते, मम्मा बनवते, अजून शिजला नाही.
हा का?
हा.
आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आम्ही जे आहे बागडे साफ केले आणि असे कट्स मारून घ्यायचे, म्हणजे तुम्ही जेव्हा मॅरिनेशनसाठी ठेवाल तर मग तो जो मसाला आपण करू तो पूर्ण आतमध्येपर्यंत जाईल आणि खूप मस्त टेस्ट लागेल. सो आणि तुम्ही पाहू शकता आता आपले बागडे मस्त साफ धुवून वगैरे आणि कट करून झालेले. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. पहिला आपण हिरवं वाटण बनवून घेणार आहोत. तर चला साहित्य पाहून घेऊया. आपल्याला लागणार आहेत लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि कोथिंबीर. ते आपण ग्राइंड करून घेणार आहोत. तर आपण ते पहिलं मिक्सर ग्राइंडरमध्ये टाकून घेऊया आणि मग चांगलं ग्राइंड करून घेऊया. वाटण होत आहे आणि वाटणची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी. वाटण झालं की ते आपण टाकायचं आहे आपल्या बागड्यांमध्ये. सर्व वाटण त्यात टाकून घ्या अशा प्रकारे, पाहू शकता. आणि मग आपल्याला टाकायचं आहे त्यात लिंबाचा रस. आणि मग आपल्याला घालून घ्यायचं आहे लाल मिरची पावडर, ती आपण टाकायची आहे 2 चम्मच. तुम्ही तुमच्यानुसार सुद्धा टाकू शकता तिखट जर तुम्हाला जास्त नसेल आवडत तर. आता आपण त्यात 1 चम्मच हळद घालून घेऊया.
आता मीठ घालून घ्या.
चवीनुसार.
आणि मग तो सर्व मसाला जो आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, बागड्यांना चांगलं लावून घ्यायचा आणि आपण जे कट्स मारले आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला तो मसाला नीटपणे लावून घ्यायचा आहे, कारण जेवढं तुम्ही नीट तो मसाला लावाल तेवढी भारी आणि उत्तम TASTE तुम्हाला मिळणार आहे. तर ही स्टेप महत्त्वाची आहे, तर ही नीट करून घ्या. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही सगळ्या बागड्यांना मसाला लावून घ्या आणि त्यांच्या चिऱ्यांमध्ये सुद्धा तो घालायला विसरू नका. आणि अशा प्रकारे आपल्या सगळ्या बागड्यांना मस्तपैकी मसाला लावून झालेला आहे. आता आपण या बागड्यांना बाजूला ठेवूया मॅरिनेशनसाठी आणि तोपर्यंत आपण तळण्याची, that is फ्राईंगची तयारी करून घेऊया.
पूर्ण व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. आता तांदळाचा पीठ घ्या फ्राय करायला. फिश एक चमच आलं घ्या, टर्मरिक, मग लाल मसाला घ्या आणि मीठ घ्या एक चमच. ते मिक्स करून घ्या, असा मिक्स मिक्स करून घ्या बस.
तर इथे घेतला आपण पॅन आणि आता पॅनमध्ये टाकून घेऊया तेल. बागड्यांनुसार तेल घ्यायचं आहे, तुम्ही तुमच्यानुसार घ्या, मी माझ्यानुसार घेतला आहे. तर मग आता आपण आपल्या मॅरिनेट केलेल्या बागड्यांना पीठ लावायला सुरू करूया. जो आपण आता जस्ट पीठ बनवलं त्यात आपण त्या बागड्यांना मस्तपैकी लावून घ्यायचा आणि मग आपण ते बागडे फ्राय करू शकतो. मी एकदाच 2-3 बागड्यांना लावून घेणार आहे, म्हणजे आपल्याला ते फ्राय करायला बरं. आणि असं एकदाच लावून घेतलं ना की वेळसुद्धा वाचतो, त्यामुळे मी असं करत आहे. तर असं लावून झालं की मग आपण त्यांना फ्राय करू. आता चला यांना फ्रायसुद्धा करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपण तेलामध्ये हळूच या बागड्यांना सोडायचं आहे आणि असेच आपण ज्यांना पीठ लावून घेतलं आहे त्यांना आपण आता तेलामध्ये सोडूया. आणि तुम्ही बघू शकता ते किती मस्त दिसतायत आणि तुम्हाला मी खरंच सांगते खूप भारी TASTE लागते. हा आपला सेकंड बॅचसुद्धा आपण तळून घेऊया. अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे सर्व बागडे.
आणि आता आपण वरतून टाकून घेऊया कढीपत्ता, ज्याच्याने त्याची टेस्ट जी आहे ती अजून अजून चांगली लागते. तर कढीपत्ता टाकायलासुद्धा विसरू नका. आणि आता आपण या बांगड्यांना पलटून घेऊया, म्हणजेच उलटं करून घेऊया, म्हणजे ते दोन्ही बाजूनी एकदम परफेक्ट आणि नीट शिजतील. आणि मग त्यांची टेस्टसुद्धा चाखायची आहे. तर चला लवकर यांना पलटून घेऊया. आणि हे बांगडे छोटे असल्यामुळे लगेच फ्राय झाले, जास्ती वेळही लागला नाही. आणि यांची रेसिपी पण खूप इझी आहे. ही सुद्धा तुमची अशीच होऊन जाईल 10 मिनटात वगैरे. त्याच्यामुळे ही रेसिपी ट्राय करायला विसरू नका. आणि आता चला यांना पूर्ण फ्राय करून सर्व करूया आणि मग तिथेच भेटूया. ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा आणि मला असंच प्रेम देत राहा. Bye guys.